नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेचे इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू ऐकत आहोत. तर प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड खूप सॉलिड दाखवलेला आहे आणि खूप धमाकेदार आणि खूप सारे ट्विस्ट असणार आहेत आजच्या एपिसोडमध्ये. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन ट्विस्ट या मालिकेमध्ये आता येतच असणार आहेत. तर आपण सुरुवातीला बघतो की अर्णव कोणाशी तरी फोनवर बोलत असतो आणि तो म्हणतो, व्हॉट, काय मी बघतो. आणि तेवढ्यात प्रेक्षकांनो मामाही तिथं येतात आणि म्हणतात की अर्णव, आणि अर्णव म्हणतो राजेश हातातनं निसटला, राईट? मामा म्हणतात यस. अर्णव म्हणतो मामा, आता पाटीलने त्याला ट्रॅप करण्यासाठी एवढी माणसं लावली होती, काय झालं? मामा म्हणतात अरे हा प्रश्न मलाही पडलाय, तो आता काय तोंड लपवून राहणार, त्याच्याकडे दुसरा पर्याय नाहीये. आणि अर्णव म्हणतो की मामा, राजेशला अंडर एस्टिमेट करून नाही चालणार, we have to alert 24/7. हे बघतो ज्या अर्थी मुंबईत आला आहेत ना, म्हणजे त्याचा नक्की काहीतरी प्लॅन असणार, ट्रस्ट मी. अर्णव म्हणतो तुला काय वाटतं, तो ॲक्सिडेंटली आला पाटील समोर? नाही, इतके दिवस नाही दिसला आणि अचानकच काय दिसला त्याला? मामालाही धक्काच बसला प्रेक्षकांनो हे ऐकून. त्याला हवं होतं म्हणून तो पाटील समोर आला असं अर्णव म्हणतो आणि हे अगदी मलाही बरोबरच वाटतंय प्रेक्षकांनो. पाटील थ्रू हा मेसेज त्याला आपल्याला द्यायचा होता मामा. आणि अर्णव म्हणतो I am very sure त्याचा नक्की काहीतरी प्लॅन आहे. मामा म्हणतात हे बघ, काहीही झालं तरी तू अजिबात काळजी करू नको, कसं हे पाटील आणि त्याची माणसं त्याच्या मागावर आहेतच, तो कुठेही दडून बसला ना की त्याला शोधून बाहेर काढतील ते, बघतो. अर्णव म्हणतो की I hope so. प्रेक्षकांनो, इथे घागर पुजण्याचा फुंकण्याचा कार्यक्रम चालू असतो आणि प्रेक्षकांनो अंजलीचा चेहरा मात्र खूप नाराज दिसत असतो. तेवढ्यात ईश्वरी म्हणते की खूप प्रसन्न वाटतंय ना आज. अंजली तिचं मन राखण्यासाठी हो असं म्हणते, पण ईश्वरीलाही समजतं की त्यांचा चेहरा किंवा त्या नाराज दिसतायत ते. ईश्वरी म्हणते काय झालं ताई, आज सकाळपासून गप्प गप्प आहात? अंजली म्हणती माहीत नाही अगं, पण सकाळपासून जरा अस्वस्थ वाटतंय. ईश्वरी म्हणते की काही होतंय का? अंजली म्हणते अगं तब्येतीचं असं काही नाही, पण मध्ये मध्ये होत राहतं असं मला. अंजली म्हणते कदाचित बाळामुळे असेल. ईश्वरी म्हणते की बाळाला पण खूप आठवण येत असेल बाबांची, आलेच नाही आहेत ना ते, किती दिवस झालेत. अंजली म्हणते हो ग, पण बाबांना बाळापेक्षा लोकांचीच जास्त काळजी. आणि प्रेक्षकांनो त्यातली एक लेडीज मामींना उठवते आणि मामीसुद्धा ते खेळ खेळण्यासाठी प्रेक्षकांनो तयार होते आणि खेळतेही. आणि खेळता खेळता मामी आकाशला म्हणतात की आकाश माझा फोटो काढ. आकाश म्हणतो हो हो तू छान खेळते दिसते, मी काढतो आहे, असं म्हणून सगळेजण हसतात, म्हणजे प्रसन्न असतात आणि सगळेजण टाळ्या वाजवतात. आजींचाही चेहरा प्रेक्षकांना इथे आपल्याला प्रसन्न दिसलेला आहे. आणि परत त्यानंतर इथे त्यांनी अर्णव आणि मामांचा सीन दाखवलेला आहे. मामा म्हणतात हे बघ, कितीही काही झालं त्या राजेशमध्ये इथे येण्याचं धाडस नाही एवढं मात्र नक्की. अर्णव म्हणतो को I know मामा, but he is very unpredictable. मामा म्हणतात अरे हो, पण या गेममध्ये वरती आता आपली पकड मजबूत झाली आहे. त्या राजेशची चारी बाजूने आपण कोंडी केली आहे हे विसरू नकोस. अर्णव म्हणतो नाही मामा, तो राजेश कधीही काही करेल ना सांगता येत नाही. आपल्याला वाटतंय तो लांब कुठेतरी लपून बसला असेल, पण कदाचित तो जवळपासच असेल कुठेतरी. Who knows. आणि प्रेक्षकांना इथे फक्त कोणाची तरी एंट्री दाखवली. आता हे तर माहिती आपल्याला की कोण असेल ते, पण बघू पुढे काय काय ड्रामा होणार आहेत आणि काय होणार आहेत हे बघूया. प्रेक्षकांना परत इथे घागर फुंकण्याचा कार्यक्रम दाखवतात. त्यातली एक लेडी ईश्वरीला उठवते. इकडे मामीचाही चेहरा पडतो आणि परत आजीचाही चेहरा पडतो आणि अंजली म्हणते जा जा तू जा. आणि प्रेक्षकांना इथे मामी काय करते माहीत नाही, तो स्किन तिथे स्किप केलेला आहे. आणि इथे परत या राजेशची एंट्री दाखवलेली आहे की तो कसा गेट उघडून आतमध्ये येतोय ते. प्रेक्षकांना मामी बसून घेतात आणि इकडे परत अर्णवचा आणि मामांचा सीन दाखवलाय. अर्णव कोणाशी तरी फोनवर बोलत असतो आणि मामा तेही ऐकत असतात. आणि प्रेक्षकांना इथे राजेश घरापर्यंत तर पोहोचलाच आहेत आणि त्यातली एक लेडी ईश्वरीला म्हणते की ताई तू पण म्हण ना ग एखादी ओवी. ईश्वरी म्हणते हो, घागरी भोवती अक्षदा फुलांची वाहील, 9 दिवस नेम धरुनी पूजा केली, आई भवानी तुझ्या आशीर्वादाचा प्रकाश राहो, संकट कुठले घरादारावर कधी न येवो, असं म्हणताच प्रेक्षकांना इथे ह्या राजेशची घरामध्ये एंट्री होते. आणि प्रेक्षकांना इकडे ही ईश्वरी घागर फुंकण्याचा कार्यक्रम खेळत असते आणि इकडे ह्या राजेशची मात्र घरामध्ये एंट्री होत असते. तो चप्पल काढतो, म्हणजे त्याचं नुसते अर्ध शरीरच दाखवलेलं आहे. आपल्याला माहीत आहे की तो कोण आहे. आणि तो चप्पल काढतो आणि इकडे ही ईश्वरी मात्र खेळत असते. आणि प्रेक्षकांना बराच वेळ हा खेळ खेळणार त्यांनी दाखवलेला आहे आणि आकाश कसे व्हिडिओ काढतो हेही दाखवलेलं आहे. आणि प्रेक्षकांना इकडे अर्णवला कोणाच तरी फोन आलेला आहे. तो म्हणतो हा बोल, आणि अर्णव म्हणतो व्हॉट, तो इथे माझ्या घरी आलाय. आणि प्रेक्षकांनो हे ऐकून मामाला आणि अर्णवला खूप मोठा धक्का बसतो. आणि प्रेक्षकांना धूर इतका असतो की त्याने काय केलेलं असतं माहिती का, एका लेडीच्या हातनं घागर घेतलेली असते आणि तो स्वतः खेळतो. ईश्वरीही बघण्याचा प्रयत्न करते आणि अंजलीही बघण्याचा प्रयत्न करते.
आणि आजींनाही समजतं की कोणीतरी पुरुष खेळतो आहे. आणि प्रेक्षकांनो आकाशही बघत असतो. आणि प्रेक्षकांनो ईश्वरीला ती कृती मात्र दिसते हां की कोण आहे ते, पण तिला स्पष्ट चेहरा असा दिसत नाही आणि तो ती बघण्याचाही प्रयत्न करत असते आणि खेळ खेळतही असते. आणि इकडे मामी मात्र अंजलीला विचारतात की कोण आहे. अंजली म्हणते की माहीत नाही. आणि प्रेक्षकांनो ते एक गाणं लागतं, आई तव चरणी तव चरणी शुद्ध हे गाणं लागतं तिथं. आणि त्या राकेशने चेहऱ्यासमोर ती घागर घेतलेली असते आणि ईश्वरी मात्र ते बघतेच. आणि माये भवानी जगदंबे असं म्हणत असतो प्रेक्षकांना, तर त्याच्या म्हणजे चेहऱ्यासमोरची ती घागर बाजूला करतो आणि ईश्वरी मधात असते आणि सगळे तिच्या बाजूने ते खेळ खेळत असतात. आणि प्रेक्षकांनो असा मात्र त्याचा चेहरा एकदम स्पष्ट आणि ईश्वरी समोर असा दाखवलेला आहेत ना. आणि प्रेक्षकांनो इकडे अंजली म्हणते की अहो, आणि तिला खूप आनंद झालेला असतो. आणि इकडे ईश्वरीला मात्र कळत नाही की हा आपल्या समोर असा उभा कसा आहे, कारण तिला माहीतच नाही ना की तो आपल्या नंदेचा नवरा आहे म्हणून. प्रेक्षकांनो हा राकेश मात्र हसत असतो आणि इकडे ह्या लेडीज त्यांच्या घागरे खाली ठेवून खेळ खेळत असतात. आणि इकडे मात्र ईश्वरी राकेशकडे बघतच असते आणि तिच्या तोंडात न निघतं की राकेशजी तुम्ही इथे. तेवढ्यात प्रेक्षकांनो मामी म्हणजे प्रसन्न हसून उभ्या राहतात आणि म्हणतात की जावई बापू आलेत. आणि प्रेक्षकांनो ईश्वरीच्या कानात तेच गुंगत असतं की जावई बापू आलेत, जावई बापू आलेत. आणि प्रेक्षकांनो ईश्वरी मामीकडे बघते. प्रेक्षकांनो तेवढ्यात अंजली म्हणते की राजेश, आणि ईश्वरी अंजलीकडे बघते. आणि प्रेक्षकांनो अंजलीला खूप खूप आनंद झालेला असतो आणि ती त्याच्याजवळ जाते आणि त्याच्या गळ्यात पडते. ती खूप म्हणजे प्रसन्न झालेली असते आणि तिला आनंदही तेवढाच झालेला असतो. मात्र ईश्वरीला काहीच कळत नसतं आणि हा राजेश तिच्याकडे बघा कोणत्या नजरेने बघतो आहे ते. आणि तिला ते बाबांचं बोलणं असं आठवतं की बाबा काय म्हणतात, ते म्हणतात की मला सुप्रियाला आणि रेणूला असं वाटतं आहेत की राकेशजी तुला सुखात ठेवतील. आणि प्रेक्षकांनो तिला हेही आठवतं की बाबा म्हणतात की त्या गुरुजींकडे जाऊन तुमच्या लग्नात जे काही मुहूर्त काढून आणतो. आणि प्रेक्षकांनो तिला हेही आठवतं की बाबा म्हणतात पहिला मुहूर्त फायनलच करून टाकलात हे बघ. ईश्वरी म्हणते कधी आहेत पहिला मुहूर्त, बाबा म्हणतात 15 दिवसांनी. आणि प्रेक्षकांनो हा राजेश बायकोला सोडून ईश्वरीकडेच बघत असतो बघा आता. इकडे अर्णव आणि मामा जोरात खाली येताना दिसतात प्रेक्षकांनो आणि ते वरतूनच बघतात की राजेशची घरात एंट्री झालेली आहे आणि दोघेही जोरात खाली उतरतात. आणि अर्णव ईश्वरीजवळ उभा राहतो. प्रेक्षकांनो, मामींचं फक्त या दोघांकडेच लक्ष असतं की हे कसे आलेत खाली, यांचे चेहरे कसे दिसत आहेत, हे थोडंसं मामीच्या लक्षात येतच आहेत हं. आणि हा राजेश इकडं मात्र अर्णवला एक डोळा मारतो हं. आणि प्रेक्षकांनो, हे आता इथे कोणालाच काहीच कळत नाही की हे जे काय होतंय हे नक्की काय होतंय, कारण ईश्वरी इतकी बेकार विचार करत असते ना प्रेक्षकांनो की तिला स्वतःलाच काहीच समजत नाही. आणि अर्णवकडे मात्र अर्णव आल्यानंतर ती मात्र अर्णवकडे बघतो, जसं काही अर्णवला सगळं माहीतच असतं हे आपल्याला माहिती, पण तिला असं वाटतं की अर्णवला सगळं माहीतच असतं. आणि प्रेक्षकांनो, ती अर्णवकडे बघते, अर्णवही तिच्या निराश नजरेने बघतो तिच्याकडे आणि तिला इशाऱ्याने सांगतो की हेच सगळं खरं आहे असं. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरीला ते आठवतं की अर्णव तिला काय म्हणतो. अर्णव म्हणतो की तू ज्या माणसाशी लग्न करते तो माणूस चुकीचा आहे. आणि प्रेक्षकांनो, तो तिला सांगत असतो की ताईला त्याने, आणि तेवढ्यात ईश्वरी म्हणते की प्लीज तुम्ही एक मिनिट अंजली ताईंना मध्ये आणू नका, तुम्ही ताईंचं नाव घेतलं म्हणून मी सगळं ऐकून घेईल असं जर तुम्हाला वाटत असेल ना तर तसं नाही येत सर. आणि प्रेक्षकांनो, हे सगळं आता ईश्वरीला आठवत असतं हं, कारण ते अर्णवचं एकही काहीच ऐकत नसल्यामुळं हा सगळा घोळ तिला झालेला असतो. अर्णव म्हणतो की हे लग्न करू नकोस हे सांगायला ईश्वरी म्हणते की तो हक्कच नाहीये तुम्हाला. ईश्वरी म्हणते की तुम्ही असा विचारच कसा केला की तुम्ही सांगितल्यावर मी माझा फैसला बदलेल, माझं आणि राकेशजींचं लग्न विधिलिखित आहेत. आणि हे सगळं प्रेक्षकांनो ईश्वरीला आठवत असतं. प्रेक्षकांनो, इकडे हॉस्पिटलमध्ये सुद्धा अर्णव म्हणतो की याची आणि माझी भेट होता होता का राहायची हा तरी एकदा विचार कर. आणि अर्णव तिला खूप सांगतो आणि आताही सांगायचा प्रयत्न केलेला असतो बराच वेळा की तो म्हणतो मी जे सांगतो ना ते नीट ऐकून घे. तो राकेश आहेत ना, ईश्वरी प्रेक्षकांना ऐकूनच घेत नाही आणि म्हणते की होणारा नवरा आहेत माझा, मला तुमचं काहीही ऐकून घ्यायचं नाहीये. प्रेक्षकांना त्या लॉजवरती मिस इंदोर म्हणजे ईश्वरी अडकलेली असते, तेवढा तिथे अर्णव जातो. ईश्वरी म्हणते की तुम्ही हे लावून का घेतलं? अर्णव म्हणतो की मिस इंदोर प्लीज माझा ऐकून घे. आणि प्रेक्षकांनो, त्याने त्या औषध दिल्यामुळं ती थोडीशी गुंगीत असते आणि त्याला म्हणते तुम्ही माझा कधीपर्यंत आणि कुठपर्यंत पिछा करणार आहेत. आणि प्रेक्षकांनो, इथेही तो तेच सांगत असतो की मिस इंदोर तो राकेश आहे ना तो. ईश्वरी मात्र ऐकून घेत नाही. ती म्हणते हे बघा, ही माझी जिंदगी आहे, ह्यात दखल देण्याचा तुम्हाला बिलकुल अधिकार नाहीये, एवढी साधीही गोष्ट कळत नाहीयेत का तुम्हाला? आणि प्रेक्षकांनो, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी व्हिज्युअलाइजही करून दाखवलेल्या आहेत. आणि ईश्वरीला त्या सगळ्या गोष्टी आठवतात आणि ती अर्णवकडे बघते आणि समोर राकेशकडे बघते. आणि इकडे वल्लरी मात्र लक्षच असतं आणि म्हणते हे असे धावत का आले अचानक आणि जावई बापूंकडे असे का बघतायत? वल्लरी म्हणते नक्कीच काहीतरी आहेत, नेमकं प्रकरण तरी काय आहे? आणि अंजली म्हणते प्रेक्षकांनो, काय हे, किती वाट पाहायला लावलीत मला आणि आज असे अचानक कसे काय आलेत? आणि हा राकेश म्हणतो की तुम्हाला सरप्राईज द्यायला आलो आहे राणी सरकार. आणि प्रेक्षकांनो, ती घागर अशी हातात झेलतो आणि फूक मारतो. प्रेक्षकांनो, इकडे मात्र मामाला आणि अर्णवला याचा खूप संताप झालेला असतो, पण ते काहीच करू शकत नाही. इकडे बघा हा प्रेक्षकांनो, ईश्वरी काय बोलते ते, कारण मागे आत्ता झालेला सीन परत दाखवलेला आहे. ईश्वरी म्हणते की बाळाला पण खूप आठवण येत असेल बाबांची, आलेच नाही येत ना, किती दिवस झालेत, असं ईश्वरी अंजलीला म्हणत असते. हा राजेश म्हणतो आवडलात ना. अंजली खूप प्रसन्न असते आणि खूप आनंदी असते. अंजली म्हणते हो. आणि राकेश बघा प्रेक्षकांनो किती नालायक आहेत आणि म्हणतो म्हणून तर चेहरा किती खुल्ला आहेत. आणि प्रेक्षकांनो, हे सगळं बघून आता ईश्वरीचे पाय मात्र लडखडायला लागलेले असतात आणि अर्णव तिच्या हातातनं घागर घेतो आणि दुसऱ्यांना देतो आणि तेवढ्यातच प्रेक्षकांनो ती चक्कर येऊन खाली पडते. आणि प्रेक्षकांनो, कोणाला काहीच कळत नाही की ईश्वरीला काय झालेले ते. आणि इकडे अंजली ओरडते की ईश्वरी, आणि ती चालत चालत तिच्याजवळ येते आणि म्हणते अरे काय झालं हिला. अर्णव तिला आवाज देतो मिस इंदोर, मिस इंदोर, आणि त्या राकेशकडे बघतो. आणि अंजली म्हणते की काय झालं हिला. मामा राकेशकडे बघून म्हणतात त्रास झाला असेल हिला. आणि मामा तेवढ्यात थोडंसं सावरून घेतात आणि म्हणतात अगं धुराचा त्रास झाला असेल हिला, अर्णव हिला वर ने. आणि प्रेक्षकांनो, अर्णव तिला उचलतो आणि राकेशकडेही बघतो.
आणि प्रेक्षकांनो, अर्णवने तिला उचललेलं असतं, राकेश मात्र हसतो आणि अर्णवना खुणवतो की वर ने असं. आणि प्रेक्षकांनो, अर्णव आकाशला खुणवतो की वर चल म्हणून. आणि प्रेक्षकांनो, इथे आकाश येऊन सगळा बेड नीट करतो आणि अर्णव तिला त्या बेडवर नीट झोपवतो. आणि तेवढ्यात अंजली म्हणते काय रे हिला असं काय झालं, अशी अचानक चक्कर येऊन का पडली ही. अंजली म्हणते की ईश्वरी डोळे उघड. अर्णव म्हणतो की मिस इंदोर. आणि प्रेक्षकांनो, इकडे अंजली खूप पॅनिक झालेली असते आणि आकाशला म्हणते
अरे तू असा बघत काय उभा राहिलाय, फोन कर डॉक्टरांना. आणि प्रेक्षकांनो, अर्णव तिथे पाणी असतं आणि ते पाणी तिच्या डोळ्यांवर शिंपडतो, पण ती काही तोपर्यंत शुद्ध येत नाही. आणि तिथे हा राकेश पण रूममध्ये आलेला असतो. आणि अर्णव तिला आवाजच देत असतो मिस इंदोर, मिस इंदोर. आणि तो राकेश म्हणतो अर्णव अरे काय रे हे काय झालं अचानक. आणि तो राकेश म्हणतो की मी बघू का. आणि अर्णव उभा राहतो आणि म्हणतो की राकेश नाही नाही काळजी करू नकोय, मी आलोय, मला काही लागलं तर सांग, मी आहे इथे. आणि प्रेक्षकांना इकडे अंजली म्हणती त्या डॉक्टरांचं काय झालंय.
तो आकाश कुठे गेला आहे बघा ना. अर्णव म्हणतो हो ताई बघतो मी. आणि अर्णव म्हणतो मी आणि जीजू बघतो आम्ही डॉक्टरांचा. आणि प्रेक्षकांनो इकडे अर्णव मात्र त्या राकेशला त्याच्या रूममधनं बाहेरच नेतो. आणि प्रेक्षकांनो अर्णव मात्र त्याचा हात धरून त्याला डायरेक्ट घराच्या बाहेर आणतो आणि म्हणतो की इथे काय करतोय, लांब राहायचं. तेवढ्यात प्रेक्षकांनो राकेश म्हणतो अरे लांबच तर होतो इतके दिवस घरापासून. आणि प्रेक्षकांनो तो घराकडे बघून म्हणतो अरे काही गोष्टी खेचूनच आणतात रे माणसाला परत. आणि राकेश म्हणतो अरे गंमत बघ ना, आल्या आल्या डायरेक्ट बेशुद्धच झाली माझी इंदोरी जिलेबी. आणि असं म्हणताच अर्णव त्याची कॉलर पकडतो प्रेक्षकांनो. अर्णव म्हणतो तिचं नाव घेतलं ना तर I kill you, मी मारून टाकेल मी तुला. तो राकेश म्हणतो सिरियसली? हे काय रे काय अर्णव तुझं, हं? काय वाटेल ते बरगळतोयस रागाच्या भरात तू. मला मारून टाकलं तर तुझी ती बावळट बहीण विधवा नाहीत का होणार, आणि तिला होणारं मूल अनाथ तुझ्यासारखं. आणि अर्णव प्रेक्षकांना स्वतःच्या रागावर कंट्रोल करतो आणि म्हणतो निघ चल, निघायचं. हा राकेश म्हणतो ए काय निघ चल, जाऊ कुठे, इथे राहतो मी, घर आहेत माझं. आणि तो राकेश म्हणतो की अरे निघून जायला आलोच नाही रे मी, आता फुल ऑन धमाल करणार आहेत. तुझ्या धमक्यांना भीक घालत असतो तर आलो असतो का परत इथे? मी माझ्या बायकोची काळजी घ्यायला आलोय रे अर्णव. आणि प्रेक्षकांनो हा राकेश बघा काय म्हणतो, तो म्हणतो की मी आलो अंजलीसाठी आणि इथे बघणार आहे एकवर एक फ्री ऑफर चालू आहे माझी इंदोरी जिलेबी. आणि प्रेक्षकांनो अर्णव खूप संतापतो आणि परत त्याची कॉलर पकडतो आणि त्याला खाली खेचतो. अर्णव म्हणतो तिच्या जवळ जरी आलास ना तर राकेश म्हणतो गप, मारून टाकेल, कापून टाकेल. हं, इच्छा खूप असतील तुझ्या अर्णव, पण काहीच करू शकणार नाहीये. आणि हा राकेश प्रेक्षकांनो अर्णवला म्हणतो की चिंटुकल्या, आत्ता तर फक्त टॉस झालाय, अजून खूप मज्जा येणार आहे या मॅचमध्ये. अपनी कुर्सी की कट्टी पक्की बांध लीजिए, आपका सफर डेंजरस होने वाला है. आणि राजेश म्हणतो की येतो पुढच्या गेमचं प्लॅनिंग करायचंय आणि म्हणतो सरप्राईज. आणि प्रेक्षकांनो राकेश निघणार, अर्णव त्याच्या समोर येतो आणि हा राकेश त्याला धक्का देऊन बाजूला करतो आणि म्हणतो हं, आणि तो घरात निघून जातो. आणि प्रेक्षकांनो इकडे रात्र झालेली असते, सगळेजण बाहेर अंधार झालेला असतो. अर्णव मात्र तिथे बसलेला असतो आणि विचार करतो की आणि ईश्वरी कशी चक्कर येऊन खाली पडली. तेवढ्यात प्रेक्षकांनो अर्णवला चिंतेत बघून इकडे मात्र अंजली तिथे येते आणि त्याच्याजवळ येते आणि त्याच्या खांद्यावर हात लावते. तेवढ्यात त्याला जाणवतं की कोणीतरी आहे आणि तो बघतो तर काय ताई असते. आणि प्रेक्षकांना तो त्याला त्याच्या ताईला त्याच्या जवळ बसवतो आणि म्हणतो, मी जातो बघ आता मी सिंदूर जवळ, तू इतक्या वेळ बसली होतीस ना. अंजली म्हणते, अरे थांब, झोपली आहे ती, नको काळजी करूस. आणि डॉक्टर म्हणालेत की बरं वाटेल तिला. आणि अंजली प्रेक्षकांना म्हणते की काय झालं चिंटू, तू टेन्शनमध्ये दिसतोयस, काय झालंय, काय लपवतोयस माझ्यापासून? आणि प्रेक्षकांनो आपल्याला माहिती की अर्णव हा ताईला काहीच सांगणार नाहीयेत, कारण शेवटी तिच्याही जिंदगीचा प्रश्न आहे आणि तिच्या पोटात बाळ पण आहेत. आणि त्यामुळे असं झालं, इथेच या मालिकेचा एपिसोड संपतो. प्रेक्षकांनो, आजची मालिका तुम्हाला कशी वाटली? राजेशची एंट्री झाली ही योग्य झाली की नाही झाली हे सुद्धा कमेंट करून कळवा. आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा, कारण उद्यापासून असाच धमाल आणि मज्जा येणार आहेत प्रेक्षकांनो. आणि प्रेक्षकांनो, इकडे ईश्वरी शुद्धीवर आलेली असते आणि ईश्वरी अर्णवला म्हणते की मला खूप भीती वाटायला लागली आता. आणि अर्णव म्हणतो की तू एकटी नाही आहेस, मी आहे तुझ्यासोबत आणि त्या राजेशला घाबरण्याची गरज नाही आहे. अर्णव म्हणतो तर तुला हात लावणं तर सोड, तुझ्या जवळही येऊ देणार नाहीयेत मी त्याला. आणि प्रेक्षकांनो, हा अर्णव तिला वचन देतो आणि तिचा हात हातात घेऊन तिला थोडं शांत करण्याचा प्रयत्न करतो. आणि अर्णव म्हणतो, मामा त्या ताईची काळजी करू नकोस, आता तो घर जावई आला आहेस ना, आणि त्याची काळजी करू, he deserve special वायझम. आणि मामा म्हणतात की नक्की काय करणार आहेस तू? आणि प्रेक्षकांनो, मामा असं बोलणार, अर्णव त्यापुढे काहीतरी बोलणार, तेवढ्याच या मालिकेचा प्रोमोही संपतो. प्रेक्षकांनो, आजची मालिका आणि या मालिकेचा प्रोमो तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आपण उद्या पुन्हा भेटू या मालिकेत, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. Bye bye.